नमस्कार, मी प्रतीक्षा आणि तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आता दिवाळी जवळ आली, जवळ म्हणजे आज वसुबारस आहे. खूप दिवस झाले मी ब्लॉगच नाही बनवला होता आणि म्हटलं आता थोडी तयारी करते मी दिवाळीची, तर ब्लॉग पण बनवू. हे फुलं फक्त मी धुवून ठेवलेत आहे इथं, हे व्यवस्थित लावायचे. हे मी दरवाजाला लावलेले होते तर ते मी काढले. तोरणच्या तिथं नवीन तोरण लावलं आहे आणि माळा पण लावल्या आहेत नवीन, म्हणून ह्या माळा मी काढून आता धुवून ठेवल्या आहेत इथं सुकायला. या मी परत ऑर्डर केल्या आहेत दुसऱ्या, त्या पण लावणार आहे मी आता छान. आणि ही तुळस मी तुळशीला कलर करते. खूपदा तुळस आणली, चार पाच वेळेस झाला असं, थोडं थोडे दिवस झाले का लगेच जळून जायची. माती बदलली, कुंडी बदलली, सगळं बदलून बघितलं, पाणी बदललं, जागा पण बदलली, पण टिकतच नव्हती. आणि जसं मी ह्या घरात राहायला आले ना, म्हणजे आमच्या स्वतःच्या घरात, तर माझी पहिली तुळस म्हणजे एक पण तुळस जळाली नाही, एक पण. मी एका कुंडीत दोन तीन तुळस लावले, एक विकत आणलेली पण लावली, घरून पण मम्मीने आणली होती. म्हणजे मम्मीने ते पूजेला आले होते त्यावेळेस त्या तुळशी एकदम सुकून गेल्या होत्या, रात्रभर त्या पिशवीत होत्या आणि दुसऱ्या दिवशी एकदम सुकून गेले होते. मी तसेच त्या लावले, त्याच्यानंतर पण माझं लावणं नाही झालं, त्या पण मी चार पाच दिवसानंतर लावल्या आणि तरी पण म्हणजे पूर्ण सुकून गेल्या होत्या, तरी पण त्या परत उगवल्या. म्हणजे काय आहे काय माहिती, पण आल्या माझ्या सगळ्या तुळशी. आणि ही तर एकदम मस्त झाली आता. आता मी त्याला कलर वगैरे करते छान. पाव आधी पण केला होता मी, पावसाने सगळं गेलं होतं, सगळी कुंडी खराब झाली. ती कुंडी मातीची आहे ना, म्हणून ती लवकर खराब होती. वाकडी तिकडी झाली आहे. ठीक आहे, ह्या नवीन माळा मी लावल्या तिथं, पण ह्या खूप छोट्या वाटत्या. मग मी इथं परत त्या झेंडूच्या लावणार आहे आधीसारख्या एक एक. आणि इथं देवघराला पण नवीन माळा आणल्या आहेत. नवीन म्हणजे इथं जुन्या नव्हत्याच, मी पहिल्यांदाच लावल्या तिथं माळा. कशा वाटताय नक्की सांगा. आता खूप व्हिडिओ त्यात बघितलं, सकाळी पूजा केलेली, पण आमच्या इकडं रात्री पूजा करता गाईची आणि पंत्या वगैरे लावायच्या टायमाला, आणि म्हणजे संध्याकाळी जसं पंत्या वगैरे लावतात ना तसं त्याच टायमाला गाईची पण पूजा करतात. सकाळी मग मी नाही केली पूजा, जसं आहे तसं आहे, ज्याच्या त्याच्या भागातले ज्याचे त्याचे पद्धती वेगळ्या वेगळ्या असतात. आता मी राहिलेला कलर करून घेते. माझ्या हाताला कलर लागलाय खूप, जाईल का नाही काय माहिती, हा कलर जातच नाही.
झालेला आहे फायनली तुळशीला कलर देऊन. हा कलर असं काय दिसतोय काय माहिती. हा आहे ना व्हाईट ऑइल पेंट आहे आणि हा साधा ॲक्रेलिक कलर आहे, म्हणून बहुतेक असं झालं असेल, कारण मी सगळे ओलत दिले आणि व्यवस्थित कलर नाही करता आलाय. मातीची कुंडी पूर्ण खडबडीत झालेली ती, पण ठीक आहे, जसं झालंय तसं ठीक आहे. आणि माझ्याकडे एकच रेड कलर होता ॲक्रेलिक. ही माझी पहिली पूजा झाली. आणि आणि मी इथं पहिला दिवा शिवाजी महाराजांना लावत असते कायम, कारण पहिला दिवा म्हणजे त्यांच्या चरणी आपण द्यायचा असतो की त्यांच्यामुळं आपल्या मंदिरावर कळस आणि दारात तुळस आहे, त्यांच्यामुळं आपण दिवाळी साजरी करतो, त्यांच्यामुळं आपण हिंदू म्हणून मिरवतो, त्यांच्यामुळं आपण सगळे सण साजरे करतो. म्हणून पहिला दिवा हा त्यांना झालाच पाहिजे, त्यांनाच असला पाहिजे. हे धूप आहे ना, मी हे धूप पहिल्यांदा आणलंय, कसं आहे काय माहिती, म्हणजे वास तर एकदम चांगला येतोय त्याचा. त्याच्यात जे आपण ते अग्नी चालू असते ना आपली, त्याच्यात जेवढं जेवढं टाकतो ना सगळं त्याचा वास येतोय. काय म्हणतो त्याला मला आठवत नाही, ते काय आपण पूजा वगैरे करताना नाही का अग्नी देतो, ते आहुती वगैरे सगळं, तर सगळं त्याचा वास येतोय, ते मस्त वाटतंय. आणि ही महाराजांची मूर्ती आणि आपली गौमाता. आणि अशी माझी वसुबारसची पूजा झाली आहे आता. आणि मी दिवा म्हणजे पंत्या आज कमी लावल्या आहेत, थोड्या एकच डझन पंत्या आणल्या होत्या. उद्या मी जास्त घेऊन येईन. आणि ह्या पंत्या पण छोट्या छोट्या आणल्या आहेत, मला मोठ्या मोठ्या पंत्या आणायच्या आहेत, तर मी उद्या त्या घेऊन येईल आता धनतेरसला. आणि बाहेर पण मी पंत्या लावल्या आहेत, रांगोळीवर एक लावली आणि दारात लावल्या आणि इकडे पण लावल्यात दोन तीन, त्या समोरच्या ताईंनी पण लावल्यात. म्हणजे नवीन तोरण. दरवाजा खोलला ना बाहेरच्या पंत्या सगळ्या विझून जात आहे, त्याच्यामुळं मी तर माझ्यामुळं त्यांच्या पण पंत्या हे होतील. आता मला त्यांच्याकडे जायचं आहे परत, आज काहीतरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे त्यांच्याकडे परत, त्यांनी मला बोलवले, जाईल थोड्या वेळाने, म्हणजे थोड्या वेळाने ते बोलवतील, त्यांनी फक्त मला सांगितलंय. आता मी स्वयंपाक वगैरे करते, जेवण करते आणि परत उद्याची तयारी, उद्या थोडं थोडं फराळाचं बनवायचं आहे आणि धनतेरसची पूजा पण करायची आहे.
Day two.
असं होतं. आज धनतेरसची पूजा करायची आहे, धनत्रयोदशीची. आणि काल माझ्याकडून काय झालं माहिती का तुम्हाला? म्हणजे ना लय मोठी गडबड झाली, आगच लागली असती डायरेक्ट. हे बघा, काल इथं मी पूजा केली होती ना, तर मी सकाळी ते आवरायला घेतलं आणि इथं हे धूप लावलं होतं ना, म्हणजे हे धूप मी पहिल्यांदाच आणलं, मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं. आणि मी आधी ते स्टिकवालं धूप वापरत होते, मला याचा काही अनुभव नव्हता. मी काय केलं माहिती का, हे धूप काढलं आणि याच्या खाली बघा, म्हणजे पूर्ण हे जळाल्यासारखं झालं. इथं पण हवा भरली आहे. थोडं जरी अजून वेळ चालला असतं ना, पूर्ण त्याला आग लागली असती फर्निचरला, ह्याच्या लाकडाला. मी तर चिकटपट्टी लावून टाकली आता, त्याचं काहीतरी करावं लागन मला. म्हणजे ते उचलल्या उचलल्या मी बघितलं ना, मी डायरेक्ट म्हणजे म्हणजे थोडा वेळ जरी अजून राहिला असता ना, ते तिथं आग लागलीच असती, म्हणजे पेटलंच असतं, ते पूर्ण वाया गेलं असतं, ते काहीच उपयोग नसता झाला. तिथून पुढं मी काळजी घेईल. तर त्याच्या खाली काहीतरी ठेवावं लागेल मला, दगड वगैरे असं. बघते आता काय करता येईल काय नाही. त्याला पण मला कट मारून आहे ना तिथं काहीतरी चिपकावं लागेल, नाही तर त्याचा तुकडा वगैरे शोधावा लागेल आता आहे का नाही. करते मग मी तसं. आता मी धन धनतेरसची पूजा करून घेते. आधी मला ते सगळं आवरावं लागेल, तिथलं काढावं लागेल, मग तिकडं पूजा मांडावं लागेल. कारण माझ्या देवघरात एवढी जागा नाही आहे, ते छोटंसं तेवढीच जागा होती मला बनवायला, म्हणून मी तेवढ्या छोट्याशा जागेत जसं मावल तसं छोटंसं बनवलेलं आहे. आणि पूजा वगैरे मांडायची असल्यावर मी इथं खाली मांडते, आणि जर मोठी पूजा मांडायची असेल तर मग इथं खाली मांडावं लागेल. चौरंगपाट वगैरे माझ्याकडे काही नाही, आता मी घरून घरून येताना घेऊन येईल माझे जे आहेत ते. बघा माझी फायनली पूजा झालेली आहे. इथं मी लक्ष्मीचे पावलं काढले होते, ते खूप छान दिसतात, पण हे पण व्हाईट आलं खालचं आणि ते रांगोळी पण व्हाईट आली, त्याच्यामुळे ते तसं दिसत नाहीये. आणि धूपच्या खाली मी आता दगड ठेवलाय आठवणीने. माझी धनतेरसची पूजा झाली आहे. आता आहे ना आवरते मी, साडी बदलते. एवढं गरम होतंय भयंकर, <laughs> लय डेंजर गरम होतंय. मध्ये त्या दिवशी पाऊस आला होता तेव्हा व्यवस्थित झालं होतं, आता परत गरम सुरू व्हायला लागले गरमी. आणि या धूपनी पण एवढा धूर होतोय पूर्ण घरात, डेंजर धूप पण डेंजर, गरमी पण डेंजर. आवरते मी आता.
आणि मला आणखी फराळाचं थोडं बनवायचं आहे. बाकीचं मी बनवलेलं ते तुम्हाला व्हिडिओ शेअर केलेले मी, आणि पूर्ण पूजेचा व्हिडिओ मी शॉर्ट्समध्ये टाकलेला आहे, त्याच्यामुळं मी ह्याच्यात काही घेतला नाही. आणि मला आणखी बरेच काम आहे, म्हणजे अजून फराळाचं बनवायचं आहे. फराळाचं मी करंजी वगैरे बघल आता, केलं तर करण, चकली वगैरे, नाहीतर हाय आणखी दोन दि दोन नाही, उद्या आणि परवाचाच दिवस आहे फक्त. बघते जेवढं होईल तेवढं करण, नंतर परत आम्हाला घरी जायचंय. तर आवरलं माझं आता, साडी वगैरे चेंज केली आणि ना सगळी पूजा पण झाली व्यवस्थित. आणि आता मी चहा ठेवला आहे आणि माझ्या पंत्या सकाळपासून मी पाण्यात भिजत ठेवलेल्या आहे आणि आत्ताशी माझ्या लक्षात आलं ते काढायच्या, आता संध्याकाळी लावायच्या आहे. कारण मी काल एकच डझन पंत्या आणलं, त्या आज मी बाकीच्या घेऊन आले दोन तीन डझन, आणि मग मी आज सगळ्या लावणार आहे. आणि हे बघा सगळ्या पंत्या आता मी ना व्यवस्थित त्या काढून ठेवते. यार, त्या माणसाने ना बघून नाही दिला वाटतं, मी बघून पण नाही घेतलं. दोन चार दोन चार पंत्या आहे ना, डिझाईन वेगळी आहे सगळी. पण एवढी धूळ झालती ना, साफ करून घेते आता. झाडं बघा, याला किती फुलं आलेत बघा, त्या गुलाबाला पण. आणि लाइटिंग पण लावली आम्ही. मी तर या नवीन कुंड्या केल्या, बघितल्या का? ही पण एक नवीन केली. तो आकाश कंदील तिथून काढून इथं लावायचा आहे. मी तुम्हाला रात्री दाखवल व्हिडिओ काढून. भारी वाटतंय ना, दिवाळी आली आमची तर इकडं पहिली दिवाळी आहे, मला लय भारी वाटतंय.
A few moments later.
हे ग महादेवाचं मंदिर आहे, इथं गणपतीचं मंदिर आहे, इथं दत्ताचं मंदिर आहे आणि तिकडं पण एक महादेवाचं मंदिर आहे आणि तिथं बाहेर शनीचं मंदिर आहे. तर ना हे पाच मंदिर. घराच्या बाहेर झाडं ठेवायला घ्यायचे दोन, तर मी बघते. मी आधी एरिका पामच बघत होते, पण आहे ना नको वाटते, ते झाड येतच नाहीये. मी दोन तीन वेळा लावलं, दोन्ही दोन तीन वेळा ते जळून गेलं. आता एक घरात ठेवलेलं आहे ते पण तसंच खराब होऊन चाललंय. त्याच्यापेक्षा आहे ना दुसरे झाडं बघते मग.
नाही झालं झाडं वगैरे घेऊन. आणि ते कारण ते लोक खूप महाग सांगत होते. मग आम्ही दरवेळेस जिथून आणतो ना, मागच्या वेळेस जिथून आणले होते ना ते झाडं तुम्हाला मी दाखवली होती त्या नर्सरीतून, तिथूनच घेऊन येणार आहे उद्या. आणि स्टँड वगैरे ते पण घ्यायचं आहे झाडांचं. फक्त आम्ही ना तिथून रांगोळी घेतली आणि आलो घरी. आणि मी तुम्हाला ते मंदिर दाखवले होते, त्या मंदिरात गेले होते. ते मंदिर आमच्या तिथले म्हणजे आम्ही आमच्या जिथं आधी राहत होतो ना तिथून खूप जवळ होते. मी रोज तिकडे चालायला जायचे. आणि ते पाच मंदिर आहे ना एकदम म्हणजे चांगले, सगळे देव तिथेच भेटतील आपल्याला. म्हणजे आम्ही तिथं कायम जात असतो. तर असा एकदम छोटासा ब्लॉग झाला माझ्याकडून बनवणं. अजून मला म्हणजे असं नाही का मा मला जमतच नाही कामं वगैरे ते सोबत वर शॉर्ट्स पण शूट करायचे असतात आणि ब्लॉग वगैरे असं जमतच नाही मला एवढं व्यवस्थित घ्यायला. त्याच्यामुळं मग जेव्हा जमल तेव्हा मी घेईल. आता दिवाळीचे ब्लॉग पण बघू, जर मला जमलं तर मी घेते, नाहीतर मग शॉर्ट्समध्येच बनवत जाईल मी. ठीक आहे, बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये हॅप्पी दिवाळी, दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा.